नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशली शेतकरी मित्रांसाठी आहे. कृषी विभागामार्फत कापूस आणि सोयाबीन संदर्भामध्ये ई-केवायसी करून घेतली जात आहे. आता ही ई-केवायसी कशा पद्धतीने करायची, तुम्ही अगदी एका मिनिटामध्ये तुमच्या फोनवर घर बसल्या ई-केवायसी अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. त्यासाठी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने फक्त 4 स्टेपमध्ये ही सोयाबीन आणि कापूस संदर्भात अनुदान ई-केवायसी कशा पद्धतीने करायची हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, अशाच संदर्भात तुम्हाला व्हिडिओ हवे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन फॉलो आणि ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, अशी करा सोयाबीन व कापूस अनुदान ई-केवायसी कृषी विभागामार्फत इथे सांगण्यात आलेले आहे. आता पहिली स्टेप आहे, एकंदरीत आपण 4 स्टेपमध्ये इथे ही केवायसी कशा पद्धतीने करायची हे जाणून घेणार आहोत. तर पहिली स्टेप आहे बघा, इथे प्रथम आपण खालील दिलेली लिंकवरती भेट द्यावी. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला आपल्या क्रोम किंवा गुगल ब्राउझरमध्ये टाईप करायची आहे. इथे मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट क्लिक करून ही वेबसाईट ओपन करू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सर्वप्रथम ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. तर इथे स्टेप 2 आहे, डिस्बर्समेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे बघा, इथे तुम्ही पाहू शकता डिस्बर्समेंट इथे आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढे स्टेप आपण पाहूया. पुढची स्टेप आहे बघा, पुढे आपला आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून OTPवर क्लिक करावे आणि गेट आधारवरती क्लिक करावे. आणि हे करत असताना तुमच्या आधार क्रमांकाशी मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला हा OTP इथे येऊ शकतो. तर इथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आधार क्रमांक टाकलेला आहे आणि हा जो कॅप्चा दिसत आहे तो इथे टाकायचा आहे. अशा पद्धतीने हा कॅप्चा आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर OTPसाठी इथे पाहू शकता तुम्ही ऑथेंटिकेट टाईप करायचं आहे तुम्हाला OTP किंवा बायोमेट्रिक. तर आता आपण आपल्या फोनवर करत असल्यामुळे इथे OTPला टिक करायचं आहे आणि गेट आधार OTP हा पर्याय दिसतो, इथे क्लिक करायचा आहे.
इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल, तो OTP इथे एंटर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता 6 डिजिटचा OTP येईल, हा इथे दिसत आहे. तो OTP इथे एंटर करायचा आहे आणि एंटर केल्यानंतर OTP टाकल्यानंतर OTP जुळल्यास आपली KYC पूर्ण झाली असे समजावे. म्हणजे हा OTP इथे टाकल्यानंतर हा OTP verify होतो, त्यानंतर आपली KYC इथे सक्सेसफुली सबमिट झालेली आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. तर इथं मित्रांनो काही सूचना आहेत, त्या सूचना काय आहेत आपण जाणून घेऊया. जे शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनामध्ये नोंदणी केली आहे त्यांना या योजनेमध्ये eKYC करण्याची आवश्यकता नाही, त्यांना डायरेक्ट लाभ हस्तांतरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे, तिथे जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला ही इथे नोंदणी करण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट लाभ तुमच्या हस्तांतरण करण्यात येणार आहे. त्यानंतर कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीतील शेतकऱ्यांनाच eKYC करावी लागेल, त्याशिवाय त्यांना लाभ हस्तांतरण करता येणार नाही. बघा, कृषी विभागाने एक यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच शेतकऱ्यांना ही eKYC करावी लागणार आहे, त्याशिवाय हा जो लाभ आहे तो तुम्हाला इथे भेटणार नाही. ज्या शेतकऱ्यांच्या आधार क्रमांकाशी मोबाईल क्रमांक लिंक नाही, आपल्या जवळील महाई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने आपली eKYC करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण आता ही KYC अगदी घरबसल्या केलेली आहे. तर ही KYC आपण कधी करू शकतो, तर तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. आता ज्यांच्या शेतकऱ्यांच्या आधार क्रमांकाशी मोबाईल क्रमांक लिंक नाही त्यांनी आपल्या जवळील महा ई सेवा केंद्रावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी बायोमेट्रिक पद्धतीने ही KYC करून घ्यायची आहे. या योजनेच्या अनुषंगाने बऱ्याच फसव्या लिंक पाठवल्या जाऊ शकतात, त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपला आधार क्रमांक आणि OTP हा कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये आणि याबाबत शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, अशा पद्धतीच्या बऱ्याच लिंक्स आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा इतर ग्रुपवर फिरत असतात. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की अशा लिंकवर कुठल्याही तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे. इथे सांगितल्या पद्धतीने कृषी विभागामार्फत ही जी वेबसाईट दिली आहे त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला इथे अशा पद्धतीने OTP enter करून आपली KYC पूर्ण करून घ्यायची आहे. तर ही जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट आपली कापूस आणि सोयाबीन संदर्भामध्ये eKYC करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट्स तुमच्या कामाची आणि महत्त्वाची अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.